नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॠषीकॆश भालेराव. आज आपण टोमॅटो प्लॉटवर आलो आहेत आणि तुम्ही बघू शकता की सध्याच्या घडीला टोमॅटोची लागवड भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे आणि सगळ्या टोमॅटो प्लॉटवर एकच प्रॉब्लेम झाला आहे की पानं जे आहेत ते चुरमुडल्यासारखे झालेत किंवा त्याला आपण बोकडलेले असं म्हणतो. तर ह्याचं कारण काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हे प्लॉट बघू शकता तुम्ही आणि ह्याचं प्रत्येक झाड बघू शकता प्लॉटवरचं की प्रत्येक पान बोकडलेलं आहे. हे पण बघा, इकडच्या साईडला पण बघा तुम्ही की कशा पद्धतीने झाड जे आहे ते बोकडलेलं आहे. इकडं बघा, म्हणजे नव्वद टक्के प्रॉब्लेम सगळीकडे, नव्वद टक्के प्रॉब्लेम मॅक्झिमम अशा बोकडलेल्या अवस्थेचा झालेला आहे. तर ह्याचं जे कारण आहे, मेन कारण, तर जी जमिनीमध्ये हीट जास्त प्रमाणामध्ये होत आहे आणि शेतकरी काय करायला लागलात की रेग्युलर आपण जसं पाणी देतो की एक तास म्हणा, दोन तास म्हणा, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं पाणी देत नाहीत. आणि तर जमिनीमध्ये जेवढं पाणी तयार झालेलं आहे किंवा जमिनीमध्ये जेवढं पाणी आपण दिलेलं आहे त्याचं काय व्हायला लागलं, बाष्पीभवन होत आहे जास्त हीट असल्यामुळं आणि जमिनीमध्ये हीट जास्त प्रमाणामध्ये तयार होत आहे आणि हीट तयार झाली की मुळीवर जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम येत आहे आणि झाडांच्या पानावर पण प्रॉब्लेम येत आहे. तर ह्याचं एक मूळ कारण जे आहे ते जमिनीमध्ये पाण्याची कमतरता भासत आहे. तर तुम्ही बघा, हे प्रत्येक झाड पूर्ण पानं बोकडलेलेच आहेत, प्रत्येक झाड बोकडलेलं आहे. तर कारण ह्याचं की जमिनीमध्ये हीट जास्त प्रमाणात होत आहे. तुम्ही जेवढं झाडांना पाणी देत आहेत ते पुरेसं पाणी पुरेसं पाणी नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं की जे झाडं आहेत त्यांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी द्यायचं. आपण जर रेग्युलर दोन तास जर पाणी देत असाल तर ह्याला मॅक्झिमम तीन तास पाणी द्या. जास्त पाणी जर दिलं तर त्याला काही होणार नाही, कारण जमिनीमध्ये बाष्पीभवन होत आहे पाण्याचं. त्यासाठी जमिनीत हीट तयार झाली की मुळावर प्रॉब्लेम येतो आणि पानांवरही होतो. तर पानांवर एकदा का प्रॉब्लेम झाला तर ते अन्नद्रव्य अपटेक करत नाही आणि अन्नद्रव्य अपटेक जर केलं नाही तर झाडं जे आहेत ते बोकडलेली आहेत ती तशीच राहतात. म्हणून त्याच्यावर जर उपाय तुम्हाला जर काढायचा असेल तर आपलं जे सिलिकॉन आहे ऐंशी टक्क्यातलं, तर ते ऐंशी टक्क्यातलं सिलिकॉन याला एकरी एक किलो ऐंशी टक्क्यातलं सिलिकॉन ड्रीपमध्ये सोडा. पर्याय एक. पर्याय दुसरा, त्याच्यामध्ये गूळ आणि ताक, एकरी एक किलो गूळ आणि एकरी एक किंवा दोन लिटर ताक याचं मिश्रण संध्याकाळच्या टायमिंगला तयार करायचं आणि दुसऱ्या दिवशी ड्रीपमध्ये सोडून द्यायचं गूळ आणि ताक. तिसरं जे आहे याच्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा आणि गूळ आणि ताक याचं मिश्रण, तिन्हीचं मिश्रण तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला भिजू घालून दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी याला ड्रीपमध्ये सोडू शकता. कारण आपल्याला या जमिनीमधली हीट कमी करायची, तर गुळाने आणि ताकाने काय होतं किंवा सिलिकॉनने जमिनीमधली हीट कमी होते आणि झाड व्यवस्थितरित्या वाढायला लागतं किंवा त्याची ग्रोथ जी स्टॉप झालेली आहे हीटमुळं ती वाढायला लागते. हे तुम्ही बघा, प्रत्येक झाड जे आहे ते बोकडलेलं आहे, इकडं पण बघू शकता. तर याचं कारण आहे जमिनीमध्ये हीट जास्त प्रमाणात होत आहे, झाडांना पाणी कमी प्रमाणामध्ये पोहोचत आहे, जे पाणी दिलंय त्याचं जास्त प्रमाणात बाष्पीभवन होत आहे आणि बाष्पीभवन झालं की जमिनीमध्ये हीट तयार होत आहे जास्त म्हणून. आणि दुसरं कारण जे आहे तर याला मुबलक प्रमाणामध्ये पाणी द्यायला चालू करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येतील. याच्यावर कसल्याही प्रकारचा कीटकनाशकांचा प्रादुर्भाव नाही, पण याचं कारण मी मागच्याच ह्याच्यात सांगितलं आहे की झाडांना पाणी जेवढं जास्त प्रमाणामध्ये देता येईल तेवढं जास्त प्रमाणामध्ये द्या, झाडांना काहीही होणार नाही. आणि जे औषधं जे सांगितलेत किंवा जे टॉनिक्स किंवा जे पी जी आर आहेत ते ड्रीपमध्ये योग्य पद्धतीने सोडले तर तुम्ही याच्यातनं बाहेर पडू शकता. तर thank you. Shetakari doctor या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.